नमस्कार मित्रांनो, मी शुभम कदम, shetkari boy यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलो लोणी मार्केटमध्ये. आज मंगळवार आहे मित्रांनो. एकदम चांगल्या क्वालिटीच्या गाय आलेल्या आहे मित्रांनो, पाहू शकता मागं तुम्ही. तर चला आपण व्यवस्थित माहिती घेऊ, कितीला गायचा व्यवहार होणार आहे, गायची किंमत काय सांगणार आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. पाहू शकतो मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीची गाय मित्रांनो. साधारण एक 35 लिटर दूध देईल मित्रांनो. दुसऱ्या व्यतामध्ये गाई आहे. पाहू शकतो मित्रांनो, आत्ता सध्या जाणलेली ती, तिला खाली कारवड झालेली आहे. एकदम टॉपची वासरे मित्रांनो, पूर्ण बाजारामध्ये नाथखोळा वासरे मित्रांनो, पाहू शकतो तुम्ही. तर हिची सांगायला किंमत एक 1.5 लाख रुपये सांगते, पण 1,20,000च्या दरामध्ये हिचा व्यवहार होईल. अजून जार नाही पडलेला मित्रांनो, आता अजून अर्धा तासच झालेलं आहे हिला जणू. पाहू शकतो मित्रांनो, दाताली 6 दाते, एकदम टॉपची वासरे मित्रांनो, पाहू शकता. ही पाहू शकतो मित्रांनो, ही दुसऱ्या व्यतामध्ये वासरी आहे मित्रांनो. हिला साधारण एक 8 दिवस टाईम बाकी आहे मित्रांनो. दाताला ही 6 दात वासरी आहे. दुधाला साधारण एक 18 लिटर दुधाला चालन. हिची सांगायला किंमत एक 85,000 रुपये सांगते, पण व्यवहारला बसल्यानंतर हिचा व्यवहार हा 75,000च्या आसपास हिचा व्यवहार होईल मित्रांनो. पाहू शकता. पाहू शकता मित्रांनो, आता ही पण गाय पाहू शकता. ही पहिल्यावर वासरी आहे मित्रांनो. दाताला ही आदत वासरी आहे. ही दूध साधारण एक 14 लिटर दूध काढून पहिल्या वेतामध्ये आणि हिला 15 दिवस टाईम आहे अजून. एकदम चांगल्या क्वालिटीची वासरी मित्रांनो, शिंगडी वासरी आहे. हिशोबामध्ये हिची किंमत सांगते 85,000 रुपये आणि व्यवहार 80,000 रुपयाला हिचा व्यवहार देणार आहे. ही पण पाहू शकता, ही सुद्धा शिंगडीच वासरी आहे मित्रांनो. ही दाताला 2 दात आहे, पहिल्यावर वासरी आहे. तर दुधाला साधारण एक 14 लिटर चालन पहिल्या वेतामध्ये. हिला 8 दिवस टाईम आहे अजून आणि हिचा व्यवहार हा 85,000 रुपये सांगते, पण हिचा व्यवहार हा 80,000 रुपयाला देणार असं बोललेलं आहे मित्रांनो. पाहू शकता, अंगासाडाच्या बोलीमध्ये तुम्हाला काय भेटतं मित्रांनो. एकदम टॉपचे वासरे आहे, नाथखोळा वासरे आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
तिचे फायनल आपण 95,000 रुपये करू.
95,000,
28 लिटरला बांधून राहू दुधाला.
एक 90,000 नाही होणार, 93ला,
नाही होणार. 90 92 95,000 रुपयाला फायनल होईल.
95ला फायनल होईल का?
27-28 लिटरच्या बोलीत राहू आपण दुधाला. गाय दाखवा पूर्ण.
28 लिटर, 28 लिटरच्या बोलीमध्ये मित्रांनो पाहू शकता.
कारवड आहे खाली तिच्या.
खाली कालवड झालेली. किती दिवस झालेले बरं जण?
9 9 10 10 लिटर दूध चिकावर आहे. तिसरा दिवस आहे आजचा.
9 9 10 10. तिसरा दिवस आहे का आजचा? पाहू शकता मित्रांनो, तिसरा दिवस आहे. आणि दाताला कशी आहे?
6 दात. 6 दात.
दाताला 6 दात, दाताला 6 दात आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आता हिची काय सांगितले?
पहिले रुई.
ही पहिला रू आहे का? खाली काय आलं तिला?
तिच्या खाली गोरा आहे.
गोरा झालेला आहे मित्रांनो, पाहू शकता. किती दिवस झाले बरं जणू?
ती काल जणली.
काल जाणलेली आहे का? चिक किती निघल्या बरं?
एका टायमाला 5 लिटर 5.5 लिटर चिक निघलं.
5-5.5 लिटर चिक निघलेलं आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
हा,
तिची फायनल किंमत सांगा आम्हाला.
65,000 रुपये सांग.
द्यायला?
द्यायला पण 65,000 रुपये.
द्यायला 65.
हा,
बाजारात किती किंमत सांगणार याची?
बाजारात तिची सांगणार 85,000 रुपये.
बाजारात 85 सांगणार, 65ला घेतली पाहिजे.
हो,
65ला घेतली पाहिजे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
ती बाजारात नाही, ती इथंच भेटणार तुम्हाला 65वर खेड्यावर.
इथं खेड्यावरती 65ला भेटणार, बाजारात कितीला होईल बरं तिथं?
बाजारात 85 सांगितलं तर 80ला घ्यावं लागेल.
80ला घ्यावं लागेल का?
हा,
पाहू शकता मित्रांनो, एवढा फरक असतो. खेड्यावरती काय स्वस्त भेटते आणि आठवले आपला आरा दिलेला नसतो, त्यामुळं गाई पण आजारी पडत नाही. दाताला कशी बोलले ते?
दोन दात.
दोन दात वासरे मित्रांनो, पाहू शकता.
हे गाई दाखवा.
आता हिचे काय सांगितले?
तिचे सांगायला 75,000 रुपये.
सांगायला 75 आहे, द्यायला
द्यायला 2-4 हजार रुपये इकडे तिकडे.
2-4 हजार इकडे तिकडे.
हा, ती पण दोनच दात कारोडी बघा.
दोन दात कालवडे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
5 तारीख आहे कारोडीची.
5 तारीख आहे का? दाता आपलं दुधाला किती चालन बरं साधारण पहिले?
दुधाला ती 14-15 लिटर चालेल.
14-15 लिटर चालन का?
मीडियम क्वालिटीची आहे तिन्ही गारोडी.
तिन्ही मीडियम क्वालिटीचे आहे का? हे मधलीचे कशी आहे?
4 दात आहे, ही पण 4 दात आहे.
मधलीला किती टाईम आहे बरं?
मधलीला 4-5 दिवस टाइम आहे.
हे पहिल्या व्यातामध्ये का सगळ्या?
सगळ्या पहिले रोड आता
सगळ्या पहिल्या रुपयात पहिल्यामध्ये आहे मित्रांनो, पाहू शकता.
मीडियम कारोडी.
दाताला कसे आहे?
4 दाती, ही 4 दाती, ती 2 दाती.
ही 4 दाते आहे मित्रांनो, ती 4 दाते आणि ही 2 दाते. यांची किंमत काय होईल बरं? तिन्ही जर संघ स्लॉट जर घेतला तर?
सांगायला 75चा भाव राहील.
सांगायला 75चा भाव राहील आणि 2-4 हजार इकडे तिकडे होईल मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
2-4 हजार रुपये इकडे तिकडे करून टाक.
आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या ना.
70 40 99 19 59.
7040991959.
गाय खरेदी केल्यावर मार्केट कमिटीची पावती पण तुम्हाला करून देण्यात येईल.
हां
रजिस्टर पावती राहत्या कृषी मार्केटची आपल्या लोणी बाजारची.
हां. आणि कोणत्या कोणत्या गोष्टीला बांधून असतो आपण?
सडाला अंगाला बांधून राहील. पहिल्या गाईला दुधाला बांधून नसणार.
पहिल्या गाईला दुधाला बांधून नसते, दुसऱ्या वेतापासून दुधाला पण बांधून असते आणि सडाला अंगाला बांधून.
बांधून त्याला बांधून जबाबदारी.
गायला काही जरी प्रॉब्लेम निघाला तर त्याची जबाबदारी. समजा इन केस गाई आम्ही नेली तुमच्याकडून, गायला समजा काही आजारी पडली किंवा सडमुखं नाही सडमुखं निघलं थोडक्यात रिप्लेस, मग ते गाडी भाडं
आजारीला नाही, सडाला अंगाला त्याला रिप्लेसमेंट करून भेटणार, बदलून भेटणार. गाडी भाडं ते शेतकऱ्याकडे राहील, गाय आपण बदलून देणार.
हां गाय तुम्ही बदलून देणार. पाहू शकता मित्रांनो, एकदम खात्रीशीर गाय भेटत असते. आपला गोठा कुठे आहे बरं?
तिथं लोणीमध्ये, लोणी खुर्दमध्ये.
लोणीमध्ये गोठा आहे का आपला?
हो,
लोणी खुर्दमध्ये गोठा असतो मित्रांनो. जर एकदम खात्रीशीर गाय घ्यायची असेल शुभम भाऊच्या मोबाईल नंबरवर संपर्क करून तुम्ही खरेदी करू शकता.
गायला खूप
पाहू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचे गाय.
मोबाईलवाल्याचा नंबर द्या.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
मामाच्या.